नमस्कार मंडळी, Arpita YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आमच्या बाळाचा सातव्या महिन्याचा फोटोशूट करणार आहे.
ए बाबू
हा बघा तिकडे थीम बनवतोय अल्पेश आणि हा तिकडे मदत करायला चाललाय.
थांब जरा.
तर बघूया आता कशी थीम.
हो जाम लाख मोलाची मदत आहे त्याची.
खूप लाख मोलाची मदत आहे, त्याचाच फोटोशूट करायचं आहे.
अरे बाबू ये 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 थांब जरा.
बघूया आता कशी थीम बनते सगळं झाल्यावरती. तुम्हाला मी दाखवते कशी कशी बनवतायत थीम.
ए बाबू अरे हा वडतोय, ए वडतोय. लाईन पण मारायला पाहिजे की असं होतं काढू.
हा बघा, नाही साधाच मधी, हा मधी लाईन पाहिजे ना सेवनची. हा तिकडे थीम बनवायला देत नाहीये, त्याला मी उचलून घेतलंय आता. तेव्हा कुठे तिकडे थीम बनेल ना. उचकी पण लागली आम्हाला. हाय ये, आज माझं फोटोशूट आहे सेवन मंथचं. ये इकडे काजूच्या बियांचं सेवन काढतोय अल्पेश. Seven month complete. Eight मंथचं काय करणार आपण? मँगो. मँगो आणणार आहे आजी, मग मँगोचं करायचं एट मंथचं. हाय, का करतात बा पप्पा? काय करतात? थीम बनवतात ना, थीम बनवतायत, फोटो काढायचा आहे. काय काय काय
इंग्लिश इंग्लिश बोलता तो.
सेवन मंथ सेवन मंथ झालं कम्प्लीट ना, मग इंग्लिशमध्ये सेवन मंथ सांगतोय तो.
हम्म, झालं वाटतं चांगलं.
झालंय, बघूया चांगलं. हो वाटतंय. दादा दा दादा. आता थीम बनवेपर्यंत मला काय बाबूला उचलूनच घ्यावं लागणार आहे, कारण हा काय थीम बनवायला देणार नाही ना. बाबू तू थीम बनवायला देणार नाही ना, मला उचलूनच घ्यावं लागणार मग तुला. मग मोबाईल सोड, मोबाईल सोड. काजूची बी काढतोय की काय तिकडे?
हा ट्राय करतोय.
ट्राय करतोय, ट्राय करतो.
देतो ना ती.
हो, कुठल्या भाषेत बोलतो बाबू तू? बघूया थीम पूर्ण झाल्यावर तुम्हाला मी दाखवते. काजूची बी काढत होता पण ती काय काजूची बी वाटत नव्हती. मग आता लव काढतोय,
Symbol of love.
Symbol of love. ओ दादा दादा, पापा पापा, मामा मामा. अरे मोबाईल सोड. बघा कसा करतोय हा पोरगा. ह्याला पण जायचंय तिकडे थीम बनवायला. सगळं अस्ताव्यस्त करून टाकेल गेला तर. ना बाबू
ओके,
काय घे घे, कोणी घे, कोण कोणाला घ्यायला सांगू तुला? हा ते बघ पप्पाने काय काढलं, सेवन मंथ काढलं, लव काढलं.
एकच झाला, एकच झाला की चार करूया?
आ हा ब एक लास्टला एक काढलं तिथे.
चार की चार करूया? चार.
हा चालेल, बाबू ठेवेल ना.
हम्म.
हा आता एवढा मोठा झालाय की ते फोटोशूट करायला देईल की नाही याची गॅरंटी नाही. बघू, ट्राय करू आणि फोटो आलेले तुमच्यापर्यंत नक्की शेअर करू. हे बघा इथे एवढीच थीम केलेली आहे. वरती प्रसन्न नाव लिहिणार आहे इकडे, कारण हा काय ठेवणार नाही, त्यामुळे आम्ही नॉर्मल त्याला जागा खूप ठेवली आहे तिथे झोपून फोटो काढण्यासाठी. आता इकडे प्रसन्नचं नाव लिहिलं जातंय, जसं बारशाला आपण ओपन केलेलं तसं इथे पण लिहून ठेवूया. <laughs> बॅकग्राऊंडला कुत्र्यांचा आवाज येत असेल तर इग्नोर करा. <laughs> त्यांना काय करू शकत नाही, त्यांना काय आपण थांबवू शकत नाही. <laughs> प्रसन्ना तुला सोडून देऊ इथे.
त्याला बनवायला सांग.
<laughs> मग तुला बनवायला लागेल. बिया आहेत ना.
हम्म. कमी करायचं लाईन.
इकडे फोटोशूटची थीम तयार झालेली आहे बघा. आणि आता आम्ही बाबूला कपडे घालून मस्त तयार करून फोटो काढणार. चलो इकडे झालेली आहे थीम तयार. इकडे डोरेमॉन ठेवलाय, इकडे अँग्री बर्ड ठेवलाय आणि इकडे आमच्या प्रसन्नचं नाव आहे आणि सेवन मंथ आहे. बाकी काहीही केलेलं नाही आहे कारण इकडे आमचा प्रसन्न पूर्ण लोळणार आहे फोटोशूट करताना.
बाबूचे कपडे बदलले जात आहेत आता. तर मग आपण डायरेक्ट फोटोशूट करतानाच दाखवते आता किती मस्ती करणार आहे तो पोरगा. आमचं बाळ किती मस्ती करणार आहे तुम्हाला दाखवतेच मी. इकडे बाबूचा मेकअप झालेला आहे. हे कपडे बाबूच्या मामीने आणि तिची बहीण आलेली त्या दिवशी त्यांनी आणलेत. म्हटलं जाऊ दे, नवीन कपडे झाले आता फोटोशूटसाठी. बाबू बघूया राहतो काय. ठेव प्रसन्न. अरे सेवन बिस्कटची. तिकडे बघा काय काय करावं लागतं. त्याचे फोटो मी पुढे ॲड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता आम्ही ह्याचे फोटो काढतो आणि तुम तुम्हाला ते फोटो मी दाखवते, पुढे ॲड करते व्हिडिओच्या. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.